हा, हे येतीलच आता. तुम्हाला ते पाच हजार रुपयाची मदत मागितली होतीस ना, ते ह्यांना येताना काढून आणायला सांगितलेत पैसे. नाही, आता मी देवळात जाणारच आहे तेव्हा भेटू. तसे आता माझं काही फारसं काम नाहीये. नाही, हे आले की करतात आपलं आपलं.
हो रे, सुट्टी दिवशी पण काम संपत नको झालंय रे काम. हा, सगळं सोडून द्यावं असं वाटतंय. चल बोलतो.
काय हो, मस्त आल्याचा चहा करून आणते तुमच्यासाठी.
नको ग, काय नको मला, जा तू. अरे वा, शेंगदाण्याचे लाडू. दिवसभरात एक तरी चांगलं काहीतरी आहे.
हा, अगं मी तुला म्हणाले होते आज पैसे देईन, पण आज काही शक्य होईल असं वाटत नाही. उद्या नक्की बघते. हा, चल ठेवते, बाय.
काय ग?
हा.
जरा खाली राऊंड मारून येतो, कंटाळा आलाय खूपच.
हो हो, चालेल. पाटील भेटले तर त्यांच्याशी सुद्धा निवांत गप्पा मारून या, तसंही सुट्टीच आहे.
हम्म.
तिने त्याला दिलेला न मागता आवडीचा लाडू असो किंवा त्याने एवढ्या त्रासात ही आठवणीने आणलेली फुलं आणि पैसे असोत, नातं इतकं घट्ट विणलेलं असलं की मग त्याला शब्दांची गरज भासत नाही.